सरपंच संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ ग्रामपंचायत बंद आंदोलनात SANGLI जिल्ह्यातील 750 ग्रामपंचायती सहभागी. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं ग्रामपंचायत बंद आंदोलन पुकारण्यात आलं. या आंदोलनामध्ये SANGLI जिल्ह्यातल्या ग्रामपंचायतींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला आहे. संतोष देशमुख हत्येतील फरार असणाऱ्या आरोपींना अटक करावी आणि त्याबरोबर त्यांच्यावर कडक कारवाई करून फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आजचा ग्रामपंचायत कामबंद आंदोलन पुकारण्यात आलेलं असून SANGLI जिल्ह्यातील जवळपास 750हून अधिक ग्रामपंचायत काम बंद आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. ग्रामपंचायतमध्ये कामकाज दिवसभर बंद ठेवून सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध नोंदवण्यात येत आहे.
मस्साजोगचे स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख साहेब यांच्या हत्येला आज 30 दिवस पूर्ण होत आहेत. प्रथमतः अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आज आमच्या SANGLI जिल्ह्यासहित महाराष्ट्रातील 28,000 खेडी आज या ठिकाणी आम्ही आज बंद ठेवत आहोत. ग्रामपंचायती बंद आहेत. आज 30 दिवस पूर्ण होऊन सुद्धा काही आरोपी आज मोकाट आहेत. आमची शासनाला नम्र विनंती आहे, या मारेकऱ्यांना कडकात कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांना फाशीवरती लटकवलं पाहिजे. त्याचबरोबर आजच्या या महाराष्ट्रातील सर्व सरपंचाच्या वतीनं सांगू इच्छितो की ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेलासुद्धा सरपंचांसाठी पोलीस संरक्षण अनिवार्य असलं पाहिजे, सरपंचांना विमा संरक्षण दिलं पाहिजे. त्याचबरोबर गावगुंडांचा त्रास सतत होत असतो, 353 सारखं कलम या गावगुंडावरती दाखल करता आलं पाहिजे, अशा अनेक मागण्या घेऊन त्याचबरोबर संतोष देशमुख यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरीमध्ये सामील करून घेतलं पाहिजे, अशा या मागण्यासहित आज महाराष्ट्रातील तमाम सरपंच या सरपंच संतोष देशमुख साहेबांच्या कुटुंबियाच्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. नमस्कार.
Bureau report, SBN Marathi, Sangli.